मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं, मॅडम तुम्ही काम करू नका. का तुम्ही सांगतात, का फिरवतात? हा? फॉर्म भरून घेतात, याचे फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्यांच्या राख्या जमा करा, 1000 राख्या जमा केल्या मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे.
सरोदे सर, बूम बाजूला करा.
मला हे जाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून.
त्यांना भेटायला
18 19 केस आहेत माझ्यावर.
जिरे सर, ओ जिरे सर.
अडवायला लागले का?
कुठे चितळे सर, कुठे सावे साहेब, कुठे कराळे साहेब, कुठे आहेत? त्यांनी मला बघितलं नाहीये का? मी आता इथून जाणार नाहीये. मी आता उपाशी तपाशी इथे आंदोलन करणार आहे. मी इथे आता इथून आता उठणारच नाहीये.
काय तुमचं नाव काय ते?
मी दिव्या उल्हास मराठे, छत्रपती संभाजीनगर. गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत काम करते.
काय नाराजगी काय तुमची?
नाराजगी अशी आहे, मी प्रभाग क्रमांक 20 मधून मी तिकीट मागितलं ओपन महिलामधून, तर त्यांनी एका छोट्याशा कार्यकर्ता, तो कधीतरी येतो, छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला तिकीट दिलं.
हो.
हे योग्य आहे का? म्हणजे तुमचं वरून नाव नाही आलं. नाव नाही आलं म्हणजे काय? वरती पक्षाला माहिती आहे का याची बायको कोणती? म्हणजे तिने सर्वेमध्ये नाव आलं, सर्वेमध्ये तर नाव माझं पण आलं.
कुठला प्रभाग आहे तुमचा?
हं? 20 क्रमांक सर्वेमध्ये तर माझंही नाव आलं. आणि 15 दिवसाचा प्रचार करणारी, म्हणजे प्रचार म्हणजे पक्षाचा नाही केला, स्वतःचे नावाचे पॉम्पलेट त्या बाईने वाटले.